मिरजेत हजरत ख्वाजा शमना मिरासाहेब यांच्या उर्साच्या तारखेत कोणताही बदल नाही, अफवांवर विश्वास ठेवू नये, दर्गा खादिम जमातचे अजगर शरीक मसलत यांचे आवाहन. मिरज शहरातील संपूर्ण महाराष्ट्र व कर्नाटक राज्यातील हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेल्या हजरत ख्वाजा शमना मीरासाहेब दर्ग्याचा उरूस नियोजित तारखेनुसारच पार पडणार असून उर्साच्या कार्यक्रमात कोणताही बदल करण्यात आलेला नाही, अशी स्पष्ट माहिती दर्गा खादिम जमातच्या वतीने देण्यात आली आहे. दर्गा खादिम जमातचे प्रतिनिधी अजगर शरीक मसलत यांनी भाविकांना आवाहन करत सांगितले की उर्साच्या तारखांबाबत सोशल मीडियावर किंवा अन्य माध्यमातून पसरवल्या जाणाऱ्या कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. दर्ग्याचा उरूस दिनांक 14 जानेवारीपासून सुरू होणार असून दिनांक 13 जानेवारी रोजी रात्री 10 वाजता गंधरात्र विधी पार पडणार आहे. दिनांक 14 जानेवारी रोजी पहाटे चर्मकार समाजाचा मानाचा गलेप अर्पण करण्यात येणार आहे. याच दिवशी रात्री दर्गा खातिम जमातीतर्फे कव्वालीचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. दिनांक 15 जानेवारी रोजी सकाळी 6 वाजता शासनाचा गलेफ व गंधलेफ विधी होणार असून त्यानंतर महाप्रसादाचे वाटप करण्यात येणार आहे. तसेच अब्दुल करीम खान साहेब यांच्या शिष्यांकडून चिंचेच्या झाडाखाली पारंपरिक ऐतिहासिक संगीत वादनाचा कार्यक्रम सादर केला जाणार आहे. हे सर्व धार्मिक व सांस्कृतिक कार्यक्रम नियोजित वेळापत्रकानुसार पार पडणार असून कोणताही बदल नाही, असे दर्गा प्रशासनाने स्पष्ट केले आहे. यावेळी दर्ग्याचे मुतवल्ली शरीक मसलत, मुशरीफ व दर्गा खादिम जमातचे सर्व प्रमुख पुजारी उपस्थित होते. भाविकांनी शांतता राखून श्रद्धा व संयमाने उर्सात सहभागी व्हावे, असे आवाहनही करण्यात आले आहे.
नमस्कार, मी असगर शरीक मसलत, हजरत खाजा शमना मिरा दर्गा खादिम पुजारी. या ठिकाणी जनतेच्या माहितीसाठी आज ही पत्रकार परिषद घेतलेली आहे. हजरत खाजा शमना मिरा साहेबांचा 651 उरूस हा 13 तारखेपासून चालू होणार आहे आणि उरुसाचा मुख्य दिवस जो आहे ते 14 जानेवारी आहे आणि 15 तारखेला गंधलेपचा कार्यक्रम होणार आहे. सालाबादप्रमाणे याही वर्षी उरूस जे आहे आमच्या उर्दू तारखेप्रमाणे साजरा करण्यात येणार आहे. काही लोकांची गैरसमज झालेली आहे की या ठिकाणी निवडणुका चालू आहेत किंवा आचारसंहिता चालू आहे, त्यामुळे उरूस पुढे ढकलला का, अशी जी चर्चा चालू आहे ते साफ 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 खोटी आहेत. वास्तविक उरूसचे जे कार्यक्रम आहेत, 13 तारखेला संदलचे मटके म्हणजे गंधरात, 14 तारखेला सकाळी मानाचा गलेप अर्पण करून या ठिकाणी उरुसाला सुरुवात होणार आहे आणि उरुसाचा मुख्य दिवस हा 14 जानेवारीच आहे आणि 15 तारखेला सकाळी 9 वाजता गंधलेपचा कार्यक्रम होणार आहे आणि त्याच्या अगोदर महाराष्ट्र शासनाचा गलेपसुद्धा या ठिकाणी अर्पण करण्यात येणार आहे.
15 तारखेला 4 वाजता दर्गा पटांगणामध्ये कुस्त्यांचं मैदान होणार असून 15 तारखे रात्रीपासून अब्दुल करीम खान साहेब यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने संगीताचा कार्यक्रम जो आहे 15, 16 आणि 17 असे 3 दिवस साजरा करण्यात येणार आहे. उरुसामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल झाला नसून फक्त या उरुसामध्ये जे लागणारे दुकान आहेत, खेळणी पाळणी हे जे दुकान आहेत ते दुकानं जी आहेत 16 तारखेला मतमोजणी झाल्यानंतर रात्री 16 तारखेला रात्रीपासून दुकानं लागायला चालू होणार असून 17 तारखेपासून या ठिकाणी दुकानं सुद्धा लागणार आहेत. तरी भाविकांनी या उरुसाच्या कार्यक्रमाची सर्व माहिती व नोंद घ्यावी अशी मी दर्गा खादिम जमाततर्फे आपल्या सर्वांना विनंती करतो.